हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळसूत्राच्या युनिक अशा डिझाईन्स बघणार आहोत. जर बऱ्याचशा बायका डेली यूजसाठी शॉर्ट मंगळसूत्राची चॉईस करतात आणि जर आपण डेली यूजसाठी मंगळसूत्र बघणार असू तर त्यामध्ये आपण एकदम लाईट वेट न बघता थोड्या हेवी अशा डिझाईन्स बघतो. त्यामधल्याच या डिझाईन्स आहे आणि त्यातल्या त्यात चेन मंगळसूत्र जे आहे ते सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे. आणि तुम्ही ज्या स्क्रीनवर ह्या डिझाईन्स बघता आहात त्या सर्वच डिझाईन्स 12 ते 15 ग्रामच्या मंगळसूत्रांच्या आहेत आणि ह्या एकदम एकदम जास्त पण हेवी नाही किंवा एकदम तकलादू पण नाही आहेत. मीडियम रेंजमध्ये या डिझाईन्स येतात आणि डेली यूजसाठी तर एकदम उत्तम असतात, दिसायलाही खूप भारी दिसतात. त्यामुळे तुम्ही डेली यूजसाठी म्हणजे इवन तुम्ही साडीवर किंवा मग ड्रेसवर वगैरे जरी घालणार असाल तरी या डिझाईन्स खूप उत्तम दिसतात आणि उठावदार देखील दिसतात. तुम्हालाही या डिझाईन्स नक्कीच आवडल्या असतील. मला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.